नमस्कार मुलांनो, आज आपण प्रारंभिक परीक्षेकरिता अलंकार पहिला शिकणार आहोत. ताल आहे trital आणि याचं वादन कसं करायचं ते बघा. काळी एकपासून सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नि सा. हा झाला आरोह आणि दुसरी बाजू असते अलंकाराची अवरोह. सा नि ध प म ग रे सा. त्यानंतर दुसरा अलंकार आपण शिकणार आहोत. दुसऱ्या अलंकाराचं नाव आहे ताल दादरा. दादराचे बोल कसे आहेत बघा. अंगठा हा कंपल्सरी आपण पांढऱ्या बटनांवर घ्यायचा आहे, अंगठा वर घ्यायचा नाही काळ्या बटनांवर. अलंकार दुसरा घेऊया. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा. हा झाला आरोह. लगेच अवरोह म्हणायचा. सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. आता सलग आपण याला वाजवूया. सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा. यानंतरचा जो अलंकार आहे तिसरा, तो आहे पुन्हा दादरा तालातच. एक स्वर आपण काय करायचा आहे, सोडायचा आहे. म्हणजे सा वाजवत असताना रे सोडायचा, ग वर यायचं. कसं ते बघा. सा ग रे म ग प म ध प नि ध सा, सा ध नि प ध म प ग म रे ग सा, सा ग रे म ग प म ध प नि ध सा, सा ध नि प ध म प ग म रे ग सा. मुलांनो, त्यानंतर आपण घेणार आहोत चौथा अलंकार. या अलंकाराचा ताल आहे झपताल. हा 10 मात्रांचा असतो. कसा वाजवायचा ते बघा. सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा, सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म म ग म ग रे ग रे ग रे सा. पुन्हा एकदा वाजवूया. सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. यानंतरचा पाचवा अलंकार आहे मुलांनो ताल एक ताल, जो मगाशी आपण दादरामध्ये वाजवलेला सागचा, तो या ठिकाणी एक तालात पण आपल्याला वाजवता येतो. कसं ते बघा. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. पुन्हा घ्या. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. यानंतर आपण जाऊया अलंकार सहावा, तो आहे रूपकमध्ये. कसा वाजवायचा बघा. सा रे ग सा रे ग म रे ग म रे ग म प ग म प ग म प ध म प ध म प ध नि प ध नि प ध नि सा. आता अवरोह. सा नि ध सा नि ध प नि ध प नि ध प म ध प म ध प म ग प म ग प म ग रे म ग रे म ग रे सा. पुन्हा एकदा बघा. सा रे ग सा रे ग म रे ग म रे ग म प ग म प ग म प ध म प ध म प ध नि प ध नि प ध नि सा सा नि ध सा नि ध प नि ध प नि ध प म ध प म ध प म ग प म ग प म ग रे म ग रे म ग रे सा. यानंतर प्रारंभिक परीक्षेचा सातवा अलंकार आहे केरवा तालातला, तो बघूया आपण. सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. पुन्हा गाऊया. सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा.
मुलांनो, यानंतर अलंकार संपल्यानंतर रागाला सुरुवात होते, ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. छानपैकी सराव करा. खूप खूप धन्यवाद.